आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आम्ही आता श्रीमंत झालो आहोत. आमच्याकडे दोन बैल आहेत, एक काळा एक पांढरा.
अरे वा, क्या बात आहे.
मग
ए मला सांग, तुम्ही अं, त्यांना असं बांधून वगैरे कुठे ठेवता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला
पांढऱ्याला गोठ्यात बांधतो.
आणि काळ्याला?
<laughs> गोठ्यातच.
त्यांना असं पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जाता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला नदीवर.
आणि पांढऱ्याला?
याची लय नाटक बाई, सोमवार मंग नदीवरच.
हा? अं, त्यांना खायला काय देता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला.
त्याला गवत.
आणि काळ्याला?
काय गवतच.
काय काय नाटकं लावले रे? हा, तेच तेच सांगतोयस.